Hello boys and girls, thirty फर्स्टचं planning काय असे मेसेज ग्रुपवर पडले असतीलच. काय ठरलंय, आजचा सीन काय, ओल्या पार्टीचा बेत कुठे हो ना? हल्ली थर्टी फर्स्ट डिसेंबर आलं की आपल्याला कॅलेंडर बदलण्यापेक्षा जास्त काळजी असते ती म्हणजे स्टॉक किती आहे आणि पार्टी कुणाच्या गच्चीवर करायची. भाई वर्षाचा शेवटचा दिवस आहे, फुलराडा झालाच पाहिजे हे वाक्य तर ठरलेलं असतं. पण मित्रांनो विचार करा, गेल्या वर्षी सुद्धा आपण असाच राडा केला होता. मग एक जानेवारीला काय झालं? सकाळी उठल्यावर डोकं दुखतंय, हँगओव्हर चढलाय, तोंडाची चव गेलीये, काल रात्री नशेत कुणाकुणाला फोन लावले आणि काय राडे केले हे आठवतं आणि आपण स्वतःला गिल्टमध्ये टाकतो. हा सगळा विषय होतो त्या खांब्यावरून. ज्या बाटलीला आपण सेलिब्रेशनचा राजा समजतो ती बाटली हळूच तुमच्या खिशातून पैसे आणि शरीरातून ताकद कधी चोरते हे आपल्याला कळत देखील नाही. किती दारू प्यायली की तुम्ही हँडसम दिसता आणि किती झाली की तुम्ही गटारात लोळता, यावरून दारू पिणं खरं सुरक्षित आहे का, ती किती प्रमाणात पिली पाहिजे याच मुद्द्यावरती प्रकाश टाकणार आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, आजच्या काळात दारू पिणं हे एक स्टेटस सिम्बॉल झालंय. सोशल drinking या गोंडस नावाखाली दारू आपल्या संस्कृतीत मिसळली आहे. ऑफिसची पार्टी असो, कुणाचं लग्न असो किंवा साधं ब्रेकअप असो, कारण कुठलंही असो, लगेचच दारूचा ग्लास भरायचा हे कायमचं झालंय. पण ही दारू शरीरासाठी किती घातक आहे याकडं कुणाचंच लक्ष नाहीये. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार दारूचं कोणतंही प्रमाण आपल्या आरोग्यासाठी पूर्णपणे सुरक्षित नाहीये. आपल्याला वाटतं की थोडी रेड वाईन हृदयासाठी चांगली असते, पण त्याचे इतर दुष्परिणाम त्याच्या फायद्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहेत. एका रिपोर्टच्या अहवालानुसार औषध पिण्यासाठी आपण जे टोपण वापरतो तितकीच दारू फक्त आपल्या शरीरासाठी सुरक्षित असते. मग नेमकी किती प्रमाणात दारू पिणं आपल्यासाठी सुरक्षित आहे हा आपल्याला प्रश्न पडतो. आपल्या आजूबाजूला आपले असे खूप मित्रमंडळी आपण बघतो जे पितात पेगभर आणि जागतात रातभर. त्यांच्या रातभराच्या जागण्यात हे आव आणणारी माणसं रडतात, काही जण हसतात, काही योद्धे तर तोडफोड करतात. हा झाला फक्त एक पेग दारूचा विषय. ह्याच्यानंतरचा विषय म्हणजे डिलिरियम ट्रिमॅन्स, ज्यात माणसं चार पेग मारून शांत बसतात, त्यांना भास व्हायला लागतात, झोप लागत नाही, त्यात गोंधळून जातात, एखादी नुकतीच बोललेली गोष्ट लगेच विसरून जातात. अशी मानसिक आजाराची लक्षणं त्यांच्यामध्ये दिसू लागतात. आणि समजा या पिणाऱ्या माणसानं अचानक दारू सोडली तर काय विषय होईल? डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांना विड्रोवल सिंड्रोम सारखी लक्षणं शरीरात दिसतात. असा माणूस आपल्याला सतत गोंधळलेला दिसतो, सततचं टेन्शन त्याची पाठ सोडत नाही, हातपाय थरथरणं असेल नाही तर हा माणूस कायम थकलेला दिसायला लागतो. त्यावरूनच आपल्याला कळून येतं की याला विड्रॉल सिंड्रोम हा आजार झालाय. आपल्या आयुष्यात अशी माणसं पण भेटतात जी म्हणतात, अरे भाई वर्ष झालंय दारू सोडून, आता काय पित नाही. अशा माणसांना वाटतं की आपलं शरीर सगळं रिकवर झालंय, पण हा खरा विषय नसतोच. हे शरीर रिकवर होतच नाही. डॉक्टर सांगतात दारूमुळे होणारे फॅटी लिव्हर किंवा फायब्रोसिस सुरुवातीच्या टप्प्यात असताना जर दारू सोडली तर लिव्हरचं पुढं होणारं नुकसान टाळता येतं. आणि जर तुमचं लिव्हर सिरोसिसच्या टप्प्यात पोचलं असेल तर मात्र तुम्ही पूर्ण दारू सोडली तरी तुमचा लिव्हर काय बरा होत नाही.
जेव्हा तुम्ही दारू पिता तेव्हा ती थेट तुमच्या लिव्हरवर हल्ला करते. आपला लिव्हर हे शरीरातलं केमिकल फॅक्टरी असते आणि दारू पिल्यामुळं सगळ्यात अगोदर लिव्हरला सूज येते आणि नंतर त्याचं रूपांतर सिरोसिसमध्ये होतं, जो जीवघेणा आजार आहे. याशिवाय ती तुमच्या मेंदूच्या पेशी हळूहळू मारून टाकते, ज्यामुळं तुमची निर्णय घेण्याची ताकद कमी होते. ही कॅटेगरी म्हणजे गटारीत लोळणारी माणसं. एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ह्या माणसांची ताकद पण कमी होते, निर्णय पण घेता येत नाहीत आणि काहीही बडबड सुटतात. त्यांच्यानंतरचा विषय येतो तो म्हणजे किडनीचा. किडनी ही आपल्या शरीराचं फिल्टर असते. आता विचार करा, तुम्ही प्युरिफायरमध्ये पाणी टाकण्याऐवजी अल्कोहोल टाकलं तर काय होईल? तो फिल्टर जाम होणारच ना. डॉक्टर सांगतात शरीराला हायड्रेटेड ठेवा, दारूनं शरीर वाळवतं, फुलत नाही. त्याचबरोबर त्या पुढचा नंबर लागतो तो हृदयाच्या रेटचा. आपल्याला वाटतं दारू प्यायलो की आपलं टेन्शन कमी होतं, पण तसं नाहीये मंडळी. दारू प्यायल्यावर हृदयाची धडधड आणखी वाढू लागते आणि हार्ट रेट विनाकारण वाढलेला असतो, त्यामुळं हार्ट अटॅक येण्याची भीतीही जास्त वाढते. सगळ्यात शेवटचा पॉईंट म्हणजे कॅलरी हिशोबाचा. एका बियरच्या कॅनमध्ये तितक्याच कॅलरीज असतात जेवढ्या दोन मोठ्या लाडूंमध्ये असतात. तुमचं पोट सुटण्याचं कारण जसं लाडूमध्ये दडलंय तसंच त्या दारूच्या कॅनमध्ये सुद्धा दडलंय. ह्यासोबतच सांगायचा मुद्दा असा आहे की स्त्रियांना देखील आजच्या जमान्यात दारू पिण्याची खूप सवय लागली आहे आणि पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या शरीरात दारूचा खूप भयानक फरक पडतो. त्यांच्या शरीरातील अल्कोहोलचं प्रमाण वाढलं तर त्या ब्लॅकआउट या आजाराच्या बळी होतात. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार स्त्रियांचं शरीर हे खूप सेन्सिटिव्ह असतं आणि त्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण वाढलं की त्या गोष्टी विसरायला लागतात. त्यांना समोरचं अचानक दिसायचं बंद होतं. आपण बघत असतो एखाद्या महिलेनं दारू प्यायली की ती बडबड करत असते, त्याचबरोबर ती गोष्टी विसरते आणि नंतर चक्कर येऊन खाली पडते. हेच ब्लॅकआउट आजार असल्याचं लक्षण आहे. आता प्रश्न उरतो तो म्हणजे किती प्रमाणात दारू पिली पाहिजे. तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार स्टँडर्ड ड्रिंक ही एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या मेंदूवरून नाही तर तुमच्या अवयवावरून ठरते. आता हे स्टँडर्ड ड्रिंक मोजायला प्रत्येक बाटलीवर त्या त्या दारूचं अल्कोहोल पर्सेंटेज लिहिलेलं असतं. बियरमध्ये पाच टक्के, वाईनमध्ये बारा टक्के तर इतर दारूमध्ये चाळीस टक्के अल्कोहोल असतं. एका थर्टी एम एलच्या पेगनंतर एक मोठा ग्लास पाणी प्या. यानं दोन फायदे होतात. एक तर तुमचं शरीर डिहायड्रेट होत नाही आणि दुसरं म्हणजे तुमची दारू पिण्याची स्पीड कमी होते. त्यानंतरचा विषय म्हणजे आपलं लिव्हर एका तासात फक्त एकच स्टँडर्ड ड्रिंक पचवू शकतं. जर तुम्ही दहा मिनिटात दोन पेग संपवले तर ते लिव्हरवर ओव्हरलोड होतं. त्यामुळे एका पेगनंतर दुसऱ्या पेगमध्ये एक तासाचं अंतर ठेवा, म्हणजे तुमचं शरीर जास्त डिहायड्रेट होणार नाही. आणि दारू पिण्यावर स्वतःचा कंट्रोल ठेवा. जुन्या काळात गावची म्हातारी माणसं दारूच्या नशेत स्वतःच्या बागायतदार जमिनीला कवडीमोल भावात काडी लावताना आपण पाहिली आहेत. तसंच हल्लीच्या काळात हे दारू पिणं खूप कूल झालंय. समाजाबद्दल बोलायचं झालं तर आज ड्रिंक न करणाऱ्याला बोर माणूस समजलं जातं. अरे घे ना थोडी, काय होत नाही असं म्हणणारे मित्र खूप भेटतील. पण जेव्हा लिव्हर निकामी होऊन हॉस्पिटलमध्ये लाखो रुपयांचं बिल येईल तेव्हा हे चिअर्स म्हणणारे मित्र तिथं नसतात. तिथं फक्त तुमचं कुटुंब असतं. खरं तर आजच्या तरुणांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की ताणतणाव घालवायला दारू हा उपाय नाहीये, तर ती एक तात्पुरती पळवाट आहे.
ताण घालवायचा असेल तर मैदानावर जा, व्यायाम करा, छंद जोपासा. नशेत कुठलाच प्रश्न सुटत नाही, तर उलट नवीन प्रश्न तयार होतात. त्यामुळंच जुनी जाणती लोकं म्हणायची दारूचा नाद लय बेकार, तेच खरंय. ह्या दारूच्या नशेतून आज बऱ्याच जणांची कुटुंबाची घडी बिघडलेली आपण बघतो. मग दारू पिणं आपल्या जीवनासाठी कितपत सुरक्षित आहे हे ज्याचं त्यांना ठरवावं. बाकी दारूच्या नादातून तुम्ही आजवर काय किस्से केलेत जे तुमच्या आठवणीत राहिली आहेत आणि तुमचा आवडता ब्रँड कुठला आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.